सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आमणापूर येथील श्रीराम मंदिरात योगासन स्पर्धा उत्साहात संपन्न, रामपुष्प सोहळ्यानिमित्त आयोजन. आमणापूर येथे रामपुष्प सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिरात योगासन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी सहभाग घेत उत्कृष्ट योगासने सादर केली. या स्पर्धेचे संयोजन प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्र मंडळ, सर्व संस्था सोसायटी, पाणी पुरवठा पतसंस्था, प्राध्यापक रामभाऊ उगळे विद्यालय घोगाव, स्पिरुलाइट मिनरल पुणे आणि श्री ॲडव्हान्स योगा आमणापूर यांनी केलं होतं. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून स्पर्धकांना प्रोत्साहन दिले. पालकांनीही आपल्या पाल्याची योग अभ्यासातील प्रगती पाहिली आणि भविष्यात आपल्या ग्रामीण भागातून स्टेट आणि नॅशनल स्तराचे खेळाडू घडतील असा विश्वास व्यक्त केला. विठ्ठलवाडीचे माजी सरपंच पैलवान शरद उगळे आणि सांगली जिल्हा युवा काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे यांनी या स्पर्धेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातून स्टेट आणि नॅशनल स्तराचे खेळाडू घडवणं हा असल्याचं स्पष्ट केलं. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: वयोगट पहिली ते सहावी मुली गटात पलूस येथील किमया अमोल तारळेकर हिने प्रथम क्रमांक पटकवला, तर शरयू अमोल कदम द्वितीय आणि माही महेश पाटील अंकलखोप तृतीय क्रमांकावर राहिली. याशिवाय तनिष्का दीपक भोसले हिला चतुर्थ तर संस्कृती आनंद राडे हिला पाचवा क्रमांक मिळाला. वयोगट सातवी ते 12वी मुली गटात प्रतीक्षा विकास राडे हिने प्रथम क्रमांक मिळवला, तर समीक्षा किरण राजमाने द्वितीय आणि अनुष्का विक्रम फडतरे तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. या गटात महेश्वरी किरण राजमाने हिने चतुर्थ तर आराध्या अमोल साळुंके पलूस हिने पाचवा क्रमांक प्राप्त केला. वयोगट पहिली ते 12वी मुले गटात पलूस येथील आयुष कुंदन सुतार यांनी प्रथम तर सक्षम नागनाथ सुतार पलूस याने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच हर्षवर्धन ज्ञानेश्वर आंबी तृतीय, जयंत अंकुश राजमाने चतुर्थ आणि अद्वैत युवराज पाटील याने पाचवा क्रमांक मिळवला.
परीक्षक आणि मार्गदर्शन. या स्पर्धेचे परीक्षण योग शिक्षक श्रीकांत नाजरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की योग आरोग्य संस्कृती गावोगावी जोपासली जावी आणि योग अभ्यास लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहील. तसेच मुलांना योगासनातून करिअरची संधी मिळू शकते, याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमणापूर रोड, पलूस.